रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पित्राचा स्वयंपाक. तर पित्राच्या स्वयंपाकाला लागणारं सगळं साहित्य आज आपण बनवलेलं आहे. बघा इथं शाकभाजी, भजी, बटाट्याची भजी, कांदा भजी, कुरडई, चपाती, कढी, खीर आणि भात. तर हे सगळं आपण बनवलेलं आहे. तर शाकभाजीमध्ये सगळ्या भाज्या बनवलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण भाज्याच बनवून घेणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पित्रासाठी भाजी लागणाऱ्या सगळ्या भाज्या मी इथं घेतलेल्या आहेत. तर आपल्याला पित्रासाठी भाजी बनवायची मिक्स भाजी. तर इथं घेतलेली मेथीची भाजी, कारलं, भेंडी, आळूवडीसाठी पानं, गवार आणि इथं घेतलेली आहे डांगर. तर सगळ्या भाज्या आपण आता बनवून घेऊया. आता हे तर झालं भाज्यांचं, पण भाज्या आपण सगळ्या एक मिनटं साईडला ठेवून देऊ. आपल्याला अजून पित्रासाठी काय काय लागणार आहे ते इथे आपण खिरीसाठी घेतलेलं आहे एक वाटी तांदूळ स्वच्छ करून घ्यायचा. तुम्हाला भिजून घालायचा असेल तर भिजत जरी घातला अर्धा तास तरी तो पटकन भिजतो. भिजून आणि त्याला बिना दुधाची पण खीर होती. तर इथे एक मी ओला नारळ घेतलेला आहे फोडून आणि तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तर तो आपण बारीक चिरून मिक्सरला दळून घ्यायचा आहे. एक वाटी इथे मी तांदूळ घेतलेले ते पण आपण भिजत घालून घेणार आहोत. अर्धा तास फक्त, खूप वेळ नाही. थोडंसं कोमट पाणी करून पटकन देशी भिजून जातात. कुपनचा तांदूळ आहे साधा, पटकन भिजला जातो, वेळ लागत नाही. इथे आपल्याला पूर्णपणे भाज्या कट करून झालेल्या आहेत आणि सगळ्या भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मिरची लागणार आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ. मीठ आपण थोडंच घेतलेलं आहे, वरतून थोडं थोडं भाज्यांना घालायचं आहे. फक्त मिरची दळण्यापुरतं मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलं. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा मसाला बारीक करून घेऊया. इथे आपण हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे बघा. आता त्याच्यावर सगळ्या भाज्या बनवून घेऊ. थोडं थोडं मसाला तेल घालून घ्यायचं आहे. थोडीशी मिरची घालून घ्यायची एक टीस्पून. छान अशी परतून घ्यायची प्रत्येक भाजी. आता आपण हाफ टीस्पून हळद घालून घेऊया आणि छान असं परतून घ्यायचं. कारलं टाकून घेऊया एक एक भाजी, कारल्याची भाजी बनवून घेऊया. कारलं साईडला उतरून ठेवायचं, दुसऱ्या साईडला दुसरीकडे शिजायला घालून द्यायचं आणि इकडे दुसरी भाजी बनवून घेऊया. कारलं छान असं परतून घ्यायचं आणि दुसरीकडे ठेवून दुसरी भाजी लगेच बनवून घेऊया. मीठ घालून घेऊया. इकडे दुसरीकडे ठेवून घेतलेली तेल घालून घेऊया. परत तेवढीच मिरची घालून घ्यायची आपल्याला. एक एक चमचा सगळ्या भाज्यांना मिरची घालून घ्यायची, छान अशी परतून घ्यायची. आता मेथीची भाजी बनवून घेऊया आपण.
भाजी झाली आहे, काढून घेऊया. दुसरी भाजी घा करून घेऊया. परत आता दुसऱ्या भाजीसाठी आपण मिरची घालून घेऊया. मिरची छान परतली, थोडीशी हळद घालून घेऊया. हळद छान परतली, आता आपण याच्यामध्ये भेंडी घालून घेऊया. भेंडीची भाजी बनवून घेऊया छान अशी. भेंडी शिजती तोपर्यंत कारलं झाली ती काढून घेऊया. इथे आपलं कारलं आणि भेंडी झालेली आहे, मेथीची भाजी झालेली आहे. आळूवडी लावून घेऊया. या कढईमध्ये आपण गवार टाकून देऊया. दुसऱ्या कढईमध्ये आळूवडी बनवून घेऊया. तेल घालून घ्यायचे, मिरची घालून घ्यायची, हळद घालून घेऊया. मिरची छान परतून झालेली आहे, आपण गवार घालून घेऊया, घालून घेऊया. सगळ्या भाज्या कमी गॅसवर झाकण ठेवून करून घ्यायचे. फक्त मेथीची भाजी नाही, झाकण नाही ठेवायचं. आळूवडी लावून घेऊया. दुसऱ्या कढईमध्ये मी एका गवार टाकलेली आहे. आता इथं आपण आळूवडी बनवून घ्यायची. तेल गरम झालं, एक कपभर पाणी घालून घ्यायचं. वडी बनवून घेतली, त्यावर ठेवून द्यायची. गवार काढून घेऊया. गवार झाली. इथं आपली आळूवडी झालेली काढून घेऊया. डांगर करून घेऊया. डांगराची भाजी मीठ घालून घेऊया. पाच मिनिटं झाकण ठेवून देऊ. इथं आपलं पूर्णपणे भाज्या झालेल्या आहेत बघा. आता डांगर पण शिजत. थापोडीसाठी आप इथे इथे आपण थापोडीसाठी पाणी ठेवलेलं आहे. त्याच्या आधी तेल घालून घेतलं, जिरे घालून घेतली, हळद घालून घेतली, मिरची घालून घेतली, मीठ घालून घेऊया. पाण्याला उकळी येऊन द्यायची. इथं आपल्याला पाण्याला छान अशी उकळी आली. आपल्याला थापोडी बनवायची, त्याच्यासाठी बेसन घालून घ्यायचे. एक चमच्याने हलवून घ्यायचे, एका हाताने हलवून घ्यायचे. गॅस कमी करूया. आता छान असं शिजून द्यायचं. आता याच्यावरती आपण जास्त पीठ टाकायचं नाही, एवढ्या याच्यातच शिजून घ्यायचं. म्हणजे राहिलेलं पाणी जे पीठ आहे गोळे ते शिजून जाते. छान असं हटवून झालेलं आहे. दोन मिनिटं आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. झाकण काढून बघूया. छान असं झालेलं आहे. गॅस बंद करून पाच मिनिटं थंड होऊन द्यायचं पाणी थापण्यासाठी. तेल लावून घ्यायचं आहे. ताट थोडंसं ओललं आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेलाचं हे होतं आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही. पिठलं याच्यावरती काढून घेऊया. पिठलं सगळं तसं ताटावर काढून घ्यायचं. हाताला पाणी लावायचं आणि हाताला पाणी लावून थापून घ्यायचं. आणि थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचं चाकूने. आपण जसं शंकरपाळ्या कापतो असं कापून घ्यायचं. याला म्हणतात थापोडी, पित्रासाठी लागते.
ही झाली आपली थापोडी. आता ही थंड होऊन देऊया. पित्राची कढी बनवून घ्यायची आहे. तेल गरम करायला ठेवलं. मोहरी, जिरे, मिरची, लसूण, आलं पेस्ट, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर, दही, बेसन पीठ मिक्सरमध्ये काढून घेतलं, घालून घेऊया. उकळी घेऊया छान. चवीनुसार मीठ आणि थोडंसं गुळ. खीर बनवून घेऊया. खिरीला इथे मी पातेलं ठेवलं, तूप घालून घेऊया. खिरीसाठी तांदूळ आणि ओलं खोबरं दळून घेतलं, एक नारळ, एक मोठा चमचा तूप घालून घेतले. खोबरं परतून घ्यायचं. ही आहे पित्राची खीर. खिरीचा मसाला घ्यायचा एक पोळी, ते पण याच्यात घालून घ्यायचं आपल्याला. खोबरं छान असं परतून झालं, आता आपण हे तांदळाचं घालून घेऊया. दळलेले तांदूळ छान असं परतून घेऊया. छान असं परतून झालेलं आहे. पाणी घालून घ्यायचं, गरम पाणी घालायचं. काही दूध घालायचं आपल्याला, त्याच्यामुळे प्रमाणात घालायचं. हे धुवून घेऊया. हा मसाला घातल्यानंतर दुसरा कुठलाही काजू बदाम घालायची गरज नाही. खूप छान मसाला आहे, खूप छान टेस्ट येते. तर मसाला घालून घेऊया. दूध घालून घ्यायचे आहे. आता जेव्हा पूर्ण शिजन तेव्हा आपल्याला साखर घालायची, उकळून देऊ. हा आहे पित्राचा स्वयंपाक. कुरडई भजी, कढी, शाकभाजी, डांगर, थापोडी, गवार, भेंडी, कारलं, मेथीची भाजी आणि आळूवडी. इथं आहे खीर. बघा खीर किती छान झालेली. हे आहे भात, हे आहे मिठाचा भात आणि आगरी टाकायला आळणी भात करायचा असतो तो पण करेल. तर एवढं सगळं साहित्य पित्राच्या स्वयंपाकाला लागतं. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.